नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
लोकनेते दिबा पाटील यांच्या 98व्या जयंतीनिमित्त माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांच्या आयोजनातून नवी मुंबई विष्णुदास भावे नाट्यगृह येथे महारोजगार मेळावा घेण्यात आला. रोजगार स्टाफ अशा विविध माध्यमातून तरुण तरुणींना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणाऱ्या या महारोजगार मेळाव्याचं उद्घाटन केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. अशा या मेळाव्याचे कार्यक्रम अध्यक्ष म्हणून लोकनेते आमदार गणेश नाईक, प्रमुख पाहुणे माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, आमदार प्रशांत ठाकूर, दशरथ पाटील, माजी महापौर सागर नाईक, जयवंत सुतार, दशरथ भगत, अनंत सुतार, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा माधुरी सुतार, माजी नगरसेविका शुभांगी पाटील, नेत्रा शिर्के, सूरज पाटील, दीपक पाटील यांच्यासह विविध मान्यवरांसह मोठ्या संख्येनं युवक युवती आणि नवी मुंबईकर उपस्थित होते.
स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी पुढाकार घेऊन ह्या विभागातील तरुणांना रोजगाराची, व्यवसायाची संधी निर्माण व्हावी याच्यासाठी आज या ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. निश्चितपणाने काही व्यक्तिमत्व असे असतात की त्यांच्या जीवनामध्ये सतत संघर्ष करून दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम ते करत असतात. त्यापैकी एक दिबा पाटील साहेब होते आणि त्यांच्याच व्यक्तिमत्वातनं प्रेरणा घेऊन संजीव नाईक यांनी दुसऱ्यांच्या जीवनात आपल्याला कसा आनंद देता येईल याच्यासाठी या रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं.
आपल्या सगळ्यांच्याच वतीने त्यांना मी शुभेच्छा देतो. मागच्या काळामध्ये 2 महिन्यापूर्वी ते दिल्लीलाही आले होते. मी स्वतः त्यांना एव्हिएशन मिनिस्टर यांची भेट घालून दिली होती. त्यांनाही त्यांनी पत्र दिलं की एअरपोर्टच्या परिसरामध्ये, एअरपोर्टमध्ये किंवा परिसरामध्ये जे रोजगार निर्माण होतील ते सगळे रोजगार इथल्या आमच्या भूमिपुत्रांना मिळाले पाहिजेत, अशा प्रकारच्या सूचना तुम्ही एअरपोर्ट ज्यांच्या ताब्यामध्ये आहे त्यांना द्याव्या, अशा प्रकारचं पत्र त्यांनी दिलं. आणि त्यावेळेला ज्योतिरादित्य शिंदे यांनी सांगितलं की मला तिकडे व्हिजिट करायची असते, येत आहे, मीही त्यांच्यासोबत असणार आहे, संजीव नाईक साहेब असणार आहेत, डॉक्टर प्रशांत ठाकूर असणार आहेत, आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत, त्याचं काय काम झालं ते बघणार आहोत. पण आजचा दिवस हा निश्चितपणाने तरुणांना त्यांचं करिअर घडवण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळण्याच्यासाठी हा कार्यक्रम. बघा, आपल्याला कोणाला वाटलं होतं का ह्या एअरपोर्टला दिबा पाटलांचं नाव मिळेल, ह्या एअरपोर्टला दिबा पाटील साहेबांचं नाव लागला जाईल असं आपल्याला कोणाला वाटलं होतं का? नाही, ते शक्य झालं. तसं आता आपली भूमिपुत्र ही कुठल्या क्षेत्रामध्ये मागे नाहीत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये ही फार पुढे आहेत. त्याच्यामुळे तिथे निर्माण होणारा रोजगार हा स्किल असो अनस्किल असो, त्याच्यासाठी इथली मुलं ही सक्षम आहेत. त्यामुळे आम्ही सर्व मंडळी विना संघर्ष करता, संघर्ष न करता निश्चितपणाने या तरुणांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना ह्या रोजगाराच्या संधी मिळतील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मिळतो.
माननीय लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या 98व्या जयंतीनिमित्तानं रोजगार, स्टार्टअप अशा विविध माध्यमातून भविष्यातल्या तरुणांना, तरुणींना उपलब्ध होणाऱ्या संध्या ह्या अनुषंगानं आज हा मेळावा या ठिकाणी माननीय केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील साहेबांच्या माध्यमातून उद्घाटन झालं. आणि मला आज आनंद या गोष्टीचा होतोय की मागच्या वर्षी दिबा पाटील साहेबांच्या जयंतीनिमित्तानं आम्ही पनवेलला जाहीर केलं होतं की पुढच्या वेळेसचा हा मेळावा आम्ही नवी मुंबईत घेऊ इच्छितो. आणि आज खरोखर आपण बघा, मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. याच्यामध्ये स्थानिक भूमिपुत्र ज्यांच्या जमिनींवरती हे आता सर्व प्रकल्प होत आहेत त्यांना संधी आहे. तसंच या ठिकाणी या शहरामध्ये राहणारे मग हे कुठल्याही जाती धर्मपंथाचे लोक असतील त्यांच्यासाठी सुद्धा ही एक सुवर्ण संधी आहे. आणि मला असं आनंदानं सांगावंसं वाटतंय की माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या 9.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं देशाच्या आर्थिक एकंदरीत स्थैर्यतेमध्ये तरुणांनी सहभाग करावा आणि तरुणांच्या माध्यमातून पुढचा भावी भारत घडवावा ही जी अपेक्षा व्यक्त केली ती पूर्ण करण्यासाठीचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये मोदी साहेबांनी सांगितले की रोजगार तुमच्या घरात येतील, तुमच्या जवळ येतील, तसं आम्ही तीच संधी आम्ही लोकांच्यापर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की पहिल्यांदाच आम्ही प्रयोग केलेला आहे. मागच्या वेळेसच आम्ही आमच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं की काय होणार आहे, आम्हालाही माहीत नाही, कारण आम्ही पहिल्यांदाच करत आहोत. आणि आज बघा की हजारोच्या संख्येमध्ये भविष्यामध्ये ज्यांना पुढे नोकरी मिळणार आहे, संधी मिळणार आहे, असे कॉलेजमधले तरुण तरुणींनी सुद्धा या ठिकाणी आल्यात. नक्की काय या नवी मुंबईमध्ये नुसतं एअरपोर्टच नाही तर अनेक संध्या या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतंय की या संधीचा निश्चितपणे नवी मुंबईकरांनी उपयोग आणि लाभ घेण्याचा आज निश्चित केलेला आहे. 10,000पेक्षा जास्त लोकांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे की संध्याकाळपर्यंत 25,000पेक्षा जास्त लोक याच्यामध्ये रजिस्टर्ड करतील. विविध स्टार्टअप कंपन्या आहेत, विविध प्रकारच्या सरकारी, निमसरकारी, खाजगी संस्थांनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. अनेक असे उद्योजक आहेत की ज्यांनी शून्यापासून सुरुवात केली आणि आज शेकडो हजारो कोटींवरती ते पुढे जातात. आणि स्थानिक इकडे जर नवी मुंबईत रोजगार निर्माण होणार आहे तर दिल्लीतल्या माणसाची गरज नाही, इथल्या स्थानिक माणसांनी मग ते नवी मुंबई, ठाणे, रायगड, मुंबई असं टप्प्याटप्प्यानं इथल्या लोकांना रोजगार मिळावा आणि त्याची संधी मिळावी हा त्यामागचा उद्देश आहे. आणि मला वाटतं खास उद्देश आमचा सफल होतोय असा निश्चितपणे विश्वास आहे. आज जास्तीत जास्त लोकांना त्यांच्या समाधानाप्रमाणे, मनाप्रमाणे त्यांचा उद्देश सफल होण्यासाठी यश मिळो अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
लोकनेते दिबा पाटील यांची आज जयंती आणि ह्या दिनाचं औचित्य साधून डॉक्टर संजीवजी नाईक यांच्या माध्यमातून आज भव्य रोजगार मेळावा, स्टार्टअप करता कशा प्रकारे स्टार्टअपमध्ये आपण सुरुवात करावी याकरता मार्गदर्शन, त्याचबरोबर एअरपोर्टच्या अनुषंगानं एअरपोर्टमध्ये निर्माण होणाऱ्या संधी, एअरपोर्ट येतोय त्यामुळे इतर व्यवसाय देखील आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वाढतील, ते कोणते व्यवसाय वाढतील त्या समजत त्यांच्या कोणत्या संधी या स्थानिकांकरता किंबहुना नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांकरता निर्माण होतील याचं एक योग्य असं मार्गदर्शन आज ह्या संपूर्ण कार्यक्रमाच्या निमित्तानं दिलं गेलं. मी डॉक्टर संजीवजी नाईक आणि त्यांच्या समवेत काम करणारे सर्वच त्यांचे सहकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. बाकी संपूर्ण ह्या 9 वर्षाच्या कालखंडामध्ये विविध क्षेत्रामध्ये आपला देश प्रगती करतोय. महाराष्ट्र राज्य देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे आणि त्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावण्याचं काम हे नवी मुंबई शहरानं नेहमीच केलेलं आहे. एक IT hub म्हणून नवी मुंबईची ओळख, एक शिक्षणाचं माहेरघर म्हणून नवी मुंबईची ओळख. आता नव्यानं ज्या एअरपोर्टची सुरुवात लवकरच होणार आहे ते नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि त्याचबरोबर डेटा सेंटर कोल्ड स्टोरेज, अनेक असे त्या ठिकाणी वेगवेगळ्या इंडस्ट्री आपल्या शहरामध्ये निर्माण झालेल्या आहेत आणि निर्माण होत आहेत. या इंडस्ट्री निर्माण होत असताना आपल्या शहरामध्ये कोणत्या प्रकारच्या संधी ह्या रोजगाराकरता उपलब्ध आहेत, स्वयंरोजगाराकरता उपलब्ध आहेत, स्टार्टअप करता आपण कोणत्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतो, कोणत्या क्षेत्रात काम केलं पाहिजे, या सर्व गोष्टीची माहिती या संपूर्ण नवी मुंबईतील नागरिकांपर्यंत पोहोचवणं हे आवश्यक आहे. आणि ही नेहमी चालू राहणारी प्रक्रिया आहे. नव्यानं संधी येतील, त्या 6 महिन्यानंतर बदलतील, तर सातत्यानं अशा प्रकारचे रोजगार मिळावे, स्वयंरोजगार मिळावे, स्टार्टअप करता तरुणांना मार्गदर्शन हे होणं गरजेचं आहे. आणि याकरता अत्यंत दूरदृष्टीनं डॉक्टर संजीवजी नाईक साहेबांनी हा संपूर्ण कार्यक्रम आखला आहे. आज या कार्यक्रमाला आदरणीय गणेशजी नाईक साहेब असतील, केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील असतील, या सर्व मान्यवरांची उपस्थिती आज या कार्यक्रमाला लाभली. सिडकोच्या माध्यमातून कोणत्या संधी उपलब्ध होऊ शकतात, त्यामध्ये सहभाग कसा घ्यावा, कोणत्या प्रकारचे कोर्सेस आहेत, ते निशुल्क आपल्याला कसे त्या ठिकाणी त्यामध्ये पार्टिसिपेट करता येईल, याच्याबद्दल देखील सिडकोच्या माध्यमातून देखील मार्गदर्शन केलं गेलं. आजच्या कार्यक्रमानिमित्त ज्या तरुणांना रोजगार मिळाला, ज्यांचा स्टार्टअप सुरू झाला, हा इतर नव्या मुंबईतील तरुणांकरता हा प्रेरणादायी आहे. जेव्हा कोणीतरी आपल्या शहरामधलं, आपल्याच परिसरामधलं कोणाला तरी नोकरी मिळते, कोणाचा तरी स्टार्टअप सुरू होतो, केंद्र सरकार, राज्य सरकार, Make in India, Make in Maharashtra या माध्यमातून त्यांना सहायता दिली जाते, त्यांना प्रशिक्षण दिलं जातं, त्यांना अर्थसहाय्य दिलं जातं आणि त्यांना योग्य मार्गदर्शन देखील दिलं जातं. हे जेव्हा शहरामधील इतर तरुण बघतात, इतर नागरिक बघतात, त्यावेळेस अशा प्रकारचे प्रयत्न आपण देखील केले पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता मुलांमध्ये निर्माण होते आणि त्या माध्यमातूनच एक उद्योजक घडत असतो.
लोकनेते दिबा पाटील साहेब यांची आज जयंती आहे. दिबा पाटील साहेबांना विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. आज त्यांच्या जयंतीनिमित्तानं गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संजीव नाईक साहेब यांनी नवी मुंबई आणि नवी मुंबईतील तमाम नागरिकांसाठी रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ दिबा पाटील साहेब हे शेतकरी नेते आहेत, कष्टकऱ्यांचे नेते आहेत. त्यांच्या ह्या स्मृतिदिनी रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी ह्याला लाख लाख शुभेच्छा देतोय आणि अतिशय उत्तम कार्य आहे. ह्या रोजगार मेळाव्यातून लाखो तरुणांनी, बेरोजगारांनी त्याचा लाभ घ्यावा. माननीय श्री गणेश नाईक साहेब ह्या शहराचे, महाराष्ट्राचे नेतृत्व आहेत.
त्यांनी घेतलेले उपक्रम हे जनहितासाठी आणि सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन, प्रांतांना सोबत घेऊन जाणारे जे विचार आहेत, आज हा जो रोजगार मेळावा आहे हा सर्वांसाठी खुला आहे, सर्वांसाठी, सर्वांनी यावं, याचा लाभ घ्यावा.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.